सोशल मीडियावरून ओळख झालेल्या सांगलीतील मैत्रिणीशी जवळीक साधून सुमारे साडेचार लाखांच्या ऐवजाची चोरी करणाऱ्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. योगेश वसंत पाटील, वय पंचेचाळीस, भवानी मंडप, kolhapur असे त्याचे नाव आहे. त्याला आज न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी दिली. पोलिसांनी सांगितले की योगेश पाटील याच्याशी सांगलीतील एका उच्चशिक्षित महिलेची फेसबुकवरून ओळख झाली. त्यानंतर ते वारंवार भेटत होते. अशाच भेटीतून अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ते लक्ष्मीपुरीतील टेम्प लाईनजवळ थांबले होते. तेथे फिर्यादी महिलेकडील पन्नास हजार रुपयांचा मोबाईल हँडसेट, साडेतीन लाखांची सात तोळे सोन्याची चेन, पन्नास हजार रुपये त्याने संमतीशिवाय घेतले. त्यानंतर महिलेने याचा तक्रार अर्ज लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दिला होता. अलीकडेच त्यांनी फिर्याद देऊन गुन्हा दाखल केल्यामुळे पोलिसांनी योगेश पाटीलला अटक केली. चायनीज गाडी ते बॉडी बिल्डर अशी त्याची ओळख असल्याचे सांगण्यात येते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.